अमृताची पान आहे, शायरींचा मान आहे, अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे, अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती. शोषितांचा आक्रोश शब्दात मांडणारे थोर समाज सुधारक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना नमन करतो आणि माझे दोन शब्द आपल्यासमोर सादर करतो. पृथ्वी हे शेषनागांच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलित कष्टकरी अपेक्षितांच्या हातावर तरलेली आहे, असे साहित्यिक विचार देणारे क्रांतिकारक म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. केवळ 1.5 दिवसांच्या शाळेत जाऊन त्यांनी तब्बल 35 कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, पटकथा, वगनाट्य, लावणी यांची निर्मिती करणारे अण्णाभाऊ अजोड आहेत. अण्णाभाऊंची लेखणी म्हणजेच वंचितांसाठीची जाणीव होती. त्यांनी लेखणी कल्पनेतील सौंदर्य दाखवणाऱ्या मोरपिसारासारखी वापरली नाही, तर शोषितांच्या व्यथा मांडणारी तलवार म्हणून वापरली. ते लिहितात, नैराश्य हे तलवारीवरील साठलेल्या धुळीसारखे असते. धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. हे महान साहित्यिक 1920 साली जन्माला आले. लहानपणापासूनच त्यांना अन्यायाची चीड होती, म्हणून 1942च्या चले जाव चळवळीत सहभागी झाल्याने ब्रिटिश सरकारने त्यांना पकडण्याचे वॉरंट काढले. त्यांना जगण्यासाठी प्रत्येक दिवशी संघर्ष करावा लागला होता. 10-11 वर्ष वयातच त्यांना रोजदारीसाठी खाण कामगार, गिरणी कामगार असे कामं करायला आई बाबासोबत मुंबईला यावे लागले. 18 जुलै 1969 रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला. परंतु अण्णाभाऊ आपल्या साहित्यातून अमर आहेत. साहित्य हे केवळ मनोरंजनासाठी नसून परिवर्तनासाठी असते. हा संदेश आपल्याला अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातून मिळतो. महाराष्ट्राच्या या महान क्रांतिकारकाला माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.